नमस्कार, मी मीना, MinAnand Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण झणझणीत आणि तोंडाची चव वाढवणारा गवारच्या शेंगांचा ठेचा बनवणार आहोत. नेहमी gavarichibhaji खाऊन कंटाळला असाल तर एक वेळा तुम्ही अशा पद्धतीने गवारीच्या शेंगांचा ठेचा करून बघा, अगदी मस्त होतो. हा ठेचा तुम्ही कुठे बाहेर प्रवासात जात असाल तर त्यावेळेस नेऊ शकतात किंवा टिफिनमध्येही तुम्ही हा गवारचा ठेचा देऊ शकतात. तुम्हालाही हा ठेचा मी कसा बनवला पाहायचा असेल तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. इथे मी पाव किलो गवारच्या शेंगा घेतल्या आहेत. शेंगा घेताना त्या फार जास्त बारीक न घेता अशा प्रकारे घ्यायच्या आहेत, म्हणजे खूप जास्त जाडही नको आणि जास्त बारीकही नको. मध्यम अशा शेंगांची मी देठं काढून घेतली आहेत. मिरची घेताना मी दोन प्रकारच्या घेतल्या आहेत. 6 ते 7 तिखट मिरच्या आणि 2 फिकट मिरच्या घेतल्या आहेत. 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, कोथिंबीर घेतली आहे, तेल अर्धी वाटी शेंगदाणे घेतले आहेत, एक मोठा कांदा बारीक चिरून घेतला आहे, मीठ, अर्धा चमचा जिरे आणि चिमूटभर हिंग घेतला आहे. गॅसवर तवा ठेवून त्यावर आपण शेंगदाणे खमंग भाजून घेणार आहोत. कमी गॅसवर छान आपण शेंगदाणे भाजायचे आहेत. या ठेच्यामध्ये आपण शेंगदाण्याचा जाडसर कूट टाकत असल्यामुळे ठेचा खाताना ते छान क्रंची लागतात आणि खायला मजा येते. शेंगदाणे भाजून झाले आहेत, आपण ते काढून घेणार आहोत. त्याच तव्यावर आता आपण मिरची भाजून घेणार आहोत. मिरची तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त घेऊ शकतात. मिरची लवकर भाजली जावी यासाठी आपण थोडं तेल घातलेलं आहे. दोन प्रकारच्या मिरची मी इथे घेतल्या आहेत. एक मिरची थोडी तिखट आहे आणि एक अगदी कमी तिखट मिरची येते ती मी घेतली आहे. मिरची भाजताना ती आपल्याला छान उलटणीने दाबून सगळीकडनं व्यवस्थित भाजून घ्यायची आहे, त्यामुळे मिरचीतला तिखटपणा हा कमी होईल. लहान मिरची जरा लवकर भाजली जाते, त्यामुळे ती भाजल्यावर आपण काढून घेतली आहे. त्यानंतर मोठी मिरचीही आपण दोन्हीही बाजूंनी दाबून अगदी व्यवस्थित सगळीकडनं भाजली आहे. दोन्ही प्रकारच्या मिरची आपण भाजून घेतल्या आहेत. त्याच तव्यामध्ये आपण लसूण घातलेला आहे. लसूण ठेच्यासाठी आपल्याला जरा जास्त वापरायचा आहे. फार जास्त न भाजता काही सेकंदच आपण लसूण तव्यावर भाजून घेतला आहे. त्याच तव्यात आता आपण गवारीच्या शेंगा भाजून घेणार आहोत.
दोन्हीही कडची देठं आपण काढून घेतलेली आहेत. तेल न टाकता आता आपण ह्या शेंगा भाजून घेणार आहोत. आपण गवारच्या शेंगा आणतो त्यावेळेस त्यातील बऱ्याच शेंगा या थोड्या मोठ्या असतात आणि ह्या अशा मोठ्या शेंगांची भाजी खायला छान लागत नाही. त्यावेळेस आपण मोठ्या शेंगा निवडून त्या शेंगांपासून छान असा गवारच्या शेंगांचा ठेचा बनवू शकतो. इथे आपल्या शेंगा छान भाजून झाल्या आहेत, शेंगांचा रंगही बदललेला आहे. आता आपण त्या काढून घेऊ. ठेचा हा खास करून खलबत्त्यात कुटूनच छान लागतो, त्यामुळे आपण आज ठेचा खलबत्त्यात बनवणार आहोत. त्याआधी मी खलबत्त्याखाली कपडा ठेवलेला आहे. भाजलेल्या शेंगदाण्याची थोडी साल काढून घेतली आहे. आता हे आपण कुटून घेणार आहोत. तुम्हाला जर शेंगदाण्याची साल काढायची नसेल तर तुम्ही नाही काढली तरी चालेल. शेंगदाण्याचा कूट आपल्याला फार जास्त बारीक न करता थोडा जाडसरच ठेवायचा आहे. आता आपण हे काढून घेऊ आणि त्याच खलबत्त्यामध्ये आपल्याला लसूण आणि मिरची ठेचून घ्यायची आहे. तुम्ही मिरची आणि लसूण सोबतही यामध्ये मीठ घालू शकतात, मात्र संपूर्ण ठेचा तयार झाल्यावर आपण मीठ घालणार आहोत, म्हणजे मिठाचा अंदाज अगदी व्यवस्थित येईल. मिरची आणि लसूणही आपल्याला खूप बारीक ठेचायचं नाही, तर थोडं जाडसरच ठेवायचं आहे. इथे आपली मिरचीही ठेचून झाली आहे. आता ही ठेचलेली मिरची आपण काढून घेऊ. तुम्ही पाहू शकतात मिरची आपण फार जास्त बारीक केलेली नाही. त्याच खलबत्त्यामध्ये आपण गवारही ठेचून घेणार आहोत. मिरची आणि शेंगदाण्याचा कूट अगदी लवकर ठेचला जातो, मात्र गवार आपल्याला ठेचायला जरा वेळ लागतो. तुमच्याकडे जर खलबत्ता नसेल तर तुम्ही हा ठेचा मिक्सरवर फिरवूनही बनवू शकतात, मात्र थोडा जाडसर मिक्सरला फिरवून घ्या. बराच वेळ लागल्यानंतर आपली गवार इथे ठेचली गेलेली आहे. गवारही आपल्याला खूप जास्त बारीक करायची नाही, तर किंचित अशी जाडसर ठेवायची आहे. तुम्ही पाहू शकतात अशा प्रकारे जाडसर आपण गवार ठेचून घेतली आहे. ठेच्यासाठीची सर्व पूर्वतयारी आपली झालेली आहे. आता आपण तव्यावरच ठेचा परतवून घेणार आहोत. 3 चमचे तेल घेतले आहे. तेल गरम झाल्यावर त्यामध्ये आपण जिरे टाकायचे आहे.
जिरे छान तडतडल्यावर त्यामध्ये अगदी चिमूटभर हिंग घालायचं आहे. गवारच्या शेंगा पचायला वातूळ असतात, त्यामुळे थोडा हिंग घालायचा आहे. यामध्ये आता आपण बारीक चिरलेला कांदा टाकून घेतला आहे. कांदा छान गुलाबी होईपर्यंत आपण परतवून घेणार आहोत. ठेच्यामध्ये कांदा आपल्याला थोडा जास्त घालायचा आहे, म्हणजे ठेचा खाताना फार जास्त कोरडा वाटणार नाही. आपला कांदा आता बऱ्यापैकी परतवून झालेला आहे. यामध्ये आपण ठेचलेली मिरची आणि लसूण सुरुवातीला घालून घेऊ. जरा वेळ मिरचीही आपण परतवून घेणार आहोत, म्हणजे भाजताना जर थोडीफार कच्ची राहिली असेल तर ती इथे कांद्यासोबत व्यवस्थित भाजली जाईल. जरा वेळ आपण मिरची कांद्यासोबत परतवून घेतली आहे. यामध्ये आता आपण ठेचलेली गवार टाकायची आहे. तुम्ही पाहू शकतात आपण अगदी बारीक गवार केलेली नाही, तर थोडी जाडसरच ठेवलेली आहे. काही ठिकाणी ठेच्यामध्ये हळद टाकली जाते. तुम्हाला जर हळद टाकायची असेल तर थोडी हळद तुम्ही इथे टाकू शकतात, मात्र आमच्याकडे ठेच्यामध्ये हळद वापरली जात नाही, त्यामुळे इथे मी हळद टाकलेली नाही. आता 2 ते 3 मिनिटं हा ठेचा आपल्याला कमी गॅसवर राहू द्यायचा आहे, म्हणजे गवार अगदी व्यवस्थित शिजली जाईल. अशा प्रकारे आपण तव्यावर ठेच्याला पसरवून घेतला आहे. 3 मिनिटं झालेली आहेत. आपली गवार अगदी व्यवस्थित शिजली गेली आहे, छान खमंग परतवली गेली आहे. आता यामध्ये आपण शेंगदाण्याचा कूट टाकणार आहोत. कूट सगळ्यात शेवटी टाकायचा आहे, म्हणजे खाली लागणार नाही. आता आपण चवीपुरतं मीठ टाकून घेतलं आहे. सर्व साहित्य टाकल्यानंतर आपल्याला मिठाचा अंदाज अगदी व्यवस्थित येतो, त्यामुळे सगळ्यात शेवटी मीठ टाकायचं आहे. पुन्हा अर्धा ते 1 मिनिटं आपण हा ठेचा परतवून घेणार आहोत. शेंगदाण्याचा कूट आपण थोडा जाडसर ठेवला असल्यामुळे ठेचा दिसायलाही मस्त दिसतो आणि खायला खूप छान लागतो. सर्व साहित्य एकजीव होईपर्यंत आपण याला कालवून घेतलं आहे.
बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेतली आहे. तुम्हाला जर ठेचा प्रवासात न्यायचा असेल तर कोथिंबीर नाही टाकली तरीही चालेल. इथे आपला गवारच्या शेंगांचा ठेचा खाण्यासाठी तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकतात अगदी मस्त दिसतो आहे. तुम्ही ज्यावेळेस हा ठेचा बनवाल तर सर्व साहित्य थोडं जाडसर ठेवलं तर तुमचाही ठेचा असाच मस्त होईल. झणझणीत आणि तोंडाची चव वाढवणारा गवारीच्या शेंगांचा ठेचा आपण वाढून घेणार आहोत. हा ठेचा तुम्ही पोळीबरोबर भाकरीबरोबर खाऊ शकतात किंवा डाळ भात बनवला असेल आणि काय भाजी बनवावी हे सुचत नसेल तर तुम्ही त्यावेळेस हा ठेचा नक्कीच करून बघा. कुठे प्रवासात जात असाल किंवा टिफिनला तुम्हाला काय द्यायचं हे समजत नसेल तर हा ठेचा तुम्ही देऊ शकतात. तुम्हाला आजची ही रेसिपी आवडली असेल आणि अशाच नवनवीन रेसिपीज तुम्हाला पाहायच्या असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्र आणि फॅमिलीसोबत चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.